नमस्कार, प्रिया बेसिक स्टिचिंगमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. आजच्या या व्हिडिओमध्ये छोटासा पाऊच तयार करणार आहोत अगदी सोप्या पद्धतीमध्ये. याच्यामध्ये तुम्ही स्टेशनरी साहित्य ठेवू शकता किंवा ट्रॅव्हलिंगमध्ये सुद्धा यूज करू शकता. शिवण्याची पद्धत अतिशय सोपी आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Priya basic stitching या चॅनलला सबस्क्राईब करून शेजारचं बेल बटन देखील प्रेस करा. येणाऱ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळेल आणि व्हिडिओ पाहता येतील. तर सुरुवात करूयात. इथे मी एक फॅब्रिकचं पीस घेतलेलं आहे. हे कॉटनचं फॅब्रिकचं पीस घेतलेलं आहे. पीस थोडंसं कापड जे आहे ते थोडंसं जाडच घ्यायचं आहे आणि इथे मी नॉन वोवनचं फॅब्रिक वापरणार आहे. तर नॉन वोवनऐवजी तुम्ही शॉपिंग बॅग वापरू शकता किंवा राईस बॅगसुद्धा वापरू शकता किंवा पेपर पेस्टिंगसुद्धा वापरू शकता. तर मी इथे थोडंसं त्याला जाडपणा येण्यासाठी डबल लेअर वापरणार आहे नॉन वोवनच्या फॅब्रिकचं. तर खाली डबल लेअर घेतलेलं आहे, त्याच्यावर फॅब्रिक ठेवलं आहे आणि चारही बाजूने स्टिच करून घ्यायचं आहे. स्टिच करून घेतलं. याला मी क्विल्टिंग करून घेणार आहे. क्विल्टिंग ऑप्शनल आहे, तुम्हाला हवं असेल तर करू शकता, नसेल हवं तर नाही केलं तरी चालेल. अशा मी त्याच्यावर तिरक्या लाईन लावून करून आखून घेतल्यात आणि त्याच्यावर स्टिच करून घेणार आहे. तर संपूर्ण फॅब्रिकला मी क्विल्टिंग करून घेतलेलं आहे इथे. तर बघू शकता अशा प्रकारे हे झालेलं आहे. त्याच्यामुळे त्याला थिकनेस चांगला येतो. याचं मेजरमेंट आहे नऊ इंच बाय दहा इंच. दहा इंच मापाची झीप घेतलेली आहे. आता ही झीप इथल्या वरच्या बाजूने आपल्याला लावून घ्यायची आहे. खाली कापड सरळ ठेवलं, त्याच्यावर झीप उलटी ठेवली आणि स्टिच करून घेतली. मार्जिन आतल्या साईडला टर्न करायचं आहे आणि त्याच्यावर एक दाब शिलाई देऊन घ्यायची आहे. दुसऱ्या बाजूला सुद्धा झीप अटॅच करून घ्यायची. तर मध्ये फोल्ड केलं आणि दुसरी बाजू जी आहे ती झीपवर ठेवून तिथे स्टिच करून घेतलं. दाब शिलाई देण्यासाठी झीप ओपन करून घ्यायचे आणि मार्जिन आतल्या साईडने टर्न करून एक दाब शिलाई देऊन घ्यायची आहे. दुसऱ्या बाजूला सुद्धा झीप आहे ती अटॅच करून झालेली आहे. आता यामध्ये रनर इन्सर्ट करून घ्यायचा आहे आणि सेंटर पॉईंटला मार्किंग करून घ्यायचं आहे. इथे एक दोन इंचाची एक पट्टी घेतली, ती अशा प्रकारे फोल्ड करायची दोन्ही साईडने आणि मध्ये परत फोल्ड करायची, एक त्याची पट्टी तयार करून घ्यायची आहे. त्याच्या दोन दोन इंचाच्या दोन पट्ट्या कट करून घ्यायच्या आहेत. हा पार्ट घेतला. झीप जी आहे ती बरोबर सेंटरचं जे मार्किंग आहे तिथे आली पाहिजे, अशा प्रकारे फोल्ड करून घ्यायचं आहे. ही पट्टी फोल्ड करून बरोबर सेंटरचं मार्किंग आहे आणि झीप जिथे आहे त्याच्याबरोबर मधोमध आली पाहिजे अशा प्रकारे लावून घ्यायचे आहे आणि कडेने दोन्ही साईडने स्टिच करून घ्यायचं आहे. त्याच्यावर डबल शिलाई करून घ्यायची आहे. दोन्ही साईडला डबल स्टिच करून शिलाई करून घेतलेली आहे. इथे अर्धा इंच मार्किंग करून एक बॉक्स ड्रॉ करून घ्यायचा आहे. ज्या बाजूने शिलाई आहे तिथे शिलाई सोडून अर्धा इंचावर मार्किंग करायचं आहे. असे चारही कॉर्नर हे कट करून घेतले. शिलाई जी आहे ती परत एकदा लॉक करून घेतली. आता हे कॉर्नर जे आहेत ते फोल्ड करायचे आहेत.
तर अशा प्रकारे त्याचं जे सेंटर आहे ते एकमेकांवर ठेवून इथे स्टिच करून घ्यायचं आहे. तिथे पण the double शिलाई करायची आहे. असंच मी चारही कॉर्नर स्टिच करून घेतले. इथे बघू शकता दाखवले त्याप्रमाणे अशा प्रकारे हे कॉर्नर एकमेकांवर ठेवायचे आहेत आणि इथे स्टिच करून घ्यायचं आहे. हे स्टिच करून झालं, त्यावरती फिनिशिंगसाठी मी नॉन वोवनची एक इंचची पट्टी घेतलेली आहे आणि ती अशी फोल्ड करून लावायची आहे, त्यामुळे फिनिशिंग चांगलं दिसतं. पाऊच तयार झाला आहे, त्याला सरळ करून घेऊयात. तर खूप सुंदर असा पाऊच सोप्या पद्धतीमध्ये तयार झाला. मुलांना तुम्ही स्टेशनरी ठेवण्यासाठी सुद्धा हा देऊ शकता किंवा ट्रॅव्हलिंगसाठी वापरू शकता. पाऊच कसं झालं हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून शेजारचं बेल बटनही प्रेस करा. परत भेटूया अशाच एका यूजफुल व्हिडिओमध्ये. धन्यवाद.